आता वैवाशित पावना ती भासती पंचानन समाना या श्रोत्याची या चरणी जाना साष्टांग नमन करीत सू. वाद्यभूषित पावना ती प्रत्यक्ष महेंद्रा समान तयाची या चरणी जान साष्टांग नमन करीत सू. आता गान गंधर्व देवता कोकिळ कंठ स्वर आराका जी कीर्तनी वैवाशित लोका तयाची आचरणी नमन गा. मज दिसत सो परमविख्यातो जो जान ब्रह्मयाचा सुतो नारद जान नाम तितिक्षु तयाची आचरणी नमन गा. जिने धर्मजित विलाची बळी तो संभाजी जाणन वाळी का हो तर लाज याची या कुळी तया छत्रपतीची आचरण कमळी साष्टांग नमन करीत सो विठ्ठल विठ्ठल. आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमी मिया. नदी दिव्य गोदा तटीचा विलासी सदा प्रिय जो सज्जना वैष्णवासी जया वर्णिता प्रेमात्यंत चित्ता नमस्कार माझा श्री गुरु एकनाथा विठ्ठल विठ्ठल. तुटला आयुष्याचा दोरा येर बाबू गा पसारा टाकूनी पळती रांडा पुरे अंती होती पाटमोरे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवे करता निवडलेला अभंग. विश्वमान्य विश्वभूषण विश्वाधिकार विश्वप्रिय चिन्मयी स्वरूप असणारे अधिकार संपन्न साधू देवमान्य शास्त्रमान्य श्री संत चोखोबराय यांचा मृत्युसार प्रकरण पटवून देणारा सेवेकरता निवडलेला अभंग. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. महाराज म्हणतात तसं आपण केलेलं पुण्य पापाचा हिशोब 24 तास त्या ठिकाणी यम दरबारामध्ये केला जातो. 24 तासानंतर ती गेलेली आत्मा त्या आत्म्याला महाराज त्या ठिकाणी घरामध्ये पुन्हा 13 दिवस ठेवलं जातं आणि 13 दिवसानंतर नाना त्या जीवात्म्याला तीन मार्ग आहेत जाण्याकरता. किती मार्ग आहेत? तीन. दहावा जर दहाव्याचा विधी झाला, तेराव्याचा विधी झाला की तो आत्मा जो आहे ना, तो आत्मा महाराज काय करतो? वाटक्रमण करतो. जसं मरते वेळेस जर पुण्यात्मा जर ती जीवात्मा असेल ना, तर आत्मा काढत असताना त्या व्यक्तीला त्रास होत नाही. आणि जर सगळ्यात जर पापी जर असेल ना, तर सगळ्यात जास्त पापी माणसाला त्याचा आत्मा बाहेर काढताना महाराज काय होतो? त्रास होतो. पुण्यात्मा जर आत्मा असेल ना, तर ते यम धर्म त्याला नमस्कार करतात आणि सांगतायत तुमची आता वेळ झाली बर का, तुम्हाला यावं लागतंय. मग ज्यावेळेस पास फेकल्या जातो ना, त्यावेळेस त्याला महाराज अलगद त्याचा आत्मा बाहेर निघतो. पण जो पापी मनुष्य असतो ना, त्याचा आत्मा निघतच नाही. मग त्याला महाराज काय करावं लागतं? ओढावं लागतं. महाराज म्हणतात मारिती तोडीती झोडीती निष्ठुर यमाचे किंकर बहुसाल, नाही त्या यमासी करुणा, बाहेर काढिता कुडी प्राणा, ओढाळ सापडे जैसे दान्या, चोर यातना धरी जेतो. महाराज माणूस कसा मरतो जरा सांगता को? सांगूच का? ऐका. ज्यावेळेस तुम्हाला मला काळ नेण्याकरता येतोय ना, त्यावेळेस जो जीव असतो ना, तो शरीरातून बाहेर होण्याकरता तो लवकर तयारच होत नाही. त्याला वाटतं हे जे शरीर जे मला दिलंय ना, हे शरीर कायमस्वरूपी दिलंय. महाराज म्हणतात ना, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पडेगा, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पडेगा. जायचंय बुवा आपल्याला, प्रत्येकाला एक ना एक दिवस जायचंय. फक्त आपण या ठिकाणी जेवढे बसलेत ना, आपण आपल्या ध्यानातच नाही आपल्याला मरायचं म्हणून. आहे का ध्यानात? आपल्या कुणाच्या ध्यानामध्ये नाही. प्रत्येक जण आपापल्या मस्तीत आहे, आपापल्या मस्तीमध्ये तो प्रत्येक जण कर्म करतोय. महाराज म्हणतात एक ना एक दिवस प्रत्येकाला मरायचंय. आपण हे ध्यानातच नाही आपल्या. लक्षात ठेवा, अंगठ्या आहेत ना आपल्या हातात, त्या अंगठीकडे बघायचे, हे भी दिन जाएंगे. आपण आपली एखादी वस्तू त्याच्याकडे जी प्रिय आहे ना, त्याच्याकडे लक्ष देऊन बघायचं का एक ना एक दिवस सर्व जाणार आहे, जीवन समाप्त होणार आहे, एक ना एक दिवस आपल्याला मरायचंय. दररोज ध्यानामध्ये ठेवा, तुमच्याकडून पाप कर्म घडणारच नाही. विठाला विठाला विठाला. भगवान परमात्म्याने गरुड पुराणामध्ये असं वर्णन आलंय, भगवंतानी जो आपल्याला नरदेह दिलाय ना, तो भजन करण्याकरता दिला, पण आपण वापरायला लागलो कशासाठी? संसारासाठी.
ज्या भगवान परमात्म्याची प्राप्ती तुम्हाला आम्हाला करायची ना, त्या भगवान परमात्म्याची प्राप्ती तुम्ही आम्ही करत नाही आणि नको ते कुठाने केल्याशिवाय आपण राहत नाही. महाराज म्हणतात भगवान परमात्मा प्राप्त करायचा आहे, मग त्याच्यासाठी काय केलं पाहिजे? महाराज म्हणतात आपण नामचिंतन करावं. का नामचिंतन जर केलं नाही तर महाराज म्हणतात ना, क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे,
जीवन रे उसको
जिसे पाना था उसको तो
किया रे.
अमृत छोड़ पिता है शराब रे, हरि नाम को तुम मोड़ गया, क्या किया क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे. महाराज म्हणतात देवाचं नाम चिंतन नाही केलं मग गेल्याच्या नंतर तिथं जायचंय प्रत्येकाला. महाराज जात असताना कोणते तीन मार्ग जरा सांगता का? पहिला मार्ग सांगितला अर्ची मार्ग, दुसरा मार्ग आहे धूम मार्ग, आणि तिसरा मार्ग जो सांगितलेला आहे ना उत्पत्ती विनाश मार्ग. अर्ची मार्गाने कोण जातं, धूम मार्गाने कोण जातं, आणि महाराज म्हणतात उत्पत्ती विनाश मार्गाने कोण जातं. सगळ्यात जास्त जर पुण्यात्मा असेल ना तर अर्ची मार्ग म्हणजे ब्रह्म लोकाला जाता येतं, देव लोकाला सुद्धा जाता येतं, पण कोणत्या वाट्याने? बोला बोला, कोणत्या? अर्ची मार्गाने. म्हणजे जर पुण्यात्मा जर आत्मा असेल तर ती पुण्यात्मा त्या वाटेने त्याला नेलं जातं. कोणत्या? अर्ची मार्गाने. जर पुण्य केलेलं जर असेल तर त्याच्यापेक्षा पुण्य जर तिने चांगलं केलं असेल, महाराज म्हणतात आपण पुण्यकर्म जर चांगलं केलं तर आपण पितृ मार्गाला जातो. म्हणजे ज्या वेळेस जो धूम मार्ग जो सांगितलाय ना, त्या धूम मार्गामध्ये आपले पितर येतात मृत्यू लोकामध्ये. कधी येतात माहिती का? हा पाटील कधी येतात? आता बरेच वर्ष श्राद्धाचे आपल्या गावात कीर्तन झालेत बरेच. हा महाराज म्हणतात धूम मार्गामध्ये ज्या वेळेस आपले पितर जेवण्याकरता पितृपाठामध्ये येतात, त्या महिन्यामध्ये येत असताना आमा नावाचा जो किरण आहे ना सूर्याचा, त्या सूर्याच्या किरणातून तो आमा नावाचा जो किरण आहे तो मृत्यू लोकामध्ये त्या किरणाद्वारे आपले पितर मृत्यू लोकात येतात. आणि एकदा आपण पितर जीव घेतले की ते मृत्यू लोकातून पुन्हा पितृलोकात जातात. मग जर आपण पुण्यकर्म केलं तर आपली सुद्धा जी गेलेली व्यक्ती आहे ती व्यक्ती कोणत्या मार्गाने जाते? पितृमार्गाने. हे किती मार्ग झालेत आपले? दोन मार्ग. पहिला मार्ग अर्ची मार्ग आहे, दुसरा मार्ग आहे धूम मार्ग आहे, आणि तिसरा जो मार्ग सांगितला ना तो खूप मोठा अवघड आहे. कसं काय हो? तिसरा मार्ग आहे उत्पत्ती विनाशी मार्ग. जो पाप कर्म करतोय ना माऊली महाराज, सगळ्यात पापी मनुष्य तो कोणत्या मार्गाला जातो? महाराज म्हणतात तो नरक यात्रेला सुरुवात करतो, त्याला म्हणतात उत्पत्ती विनाशी मार्ग. जर पापी मनुष्य जर असेल ना तर तो त्या तिसऱ्या मार्गाने म्हणजे उत्पत्ती विनाश मार्गाने त्याला जावं लागतं. तो विनाश मार्ग म्हणजे तो म्हणजे नरक आहे. विठाला विठाला. आता हे झाले तीन मार्ग, तसे चार गती सांगितल्यात.